आमच्या जीवाला धोका आहे, फरार असलेल्या नवनाथ दौड या आरोपीला अटक करा. आन्वा इथं मारहाण झालेल्या कैलास बोराडे यांच्या पत्नीची हॉटेल मेरिटवर प्रतिक्रिया. आम्हाला न्याय पाहिजे, पोलीस प्रशासनानं फरार आरोपीला तात्काळ अटक करा, पीडित बोराडे कुटुंबियांची मागणी. आमच्या जीवाला धोका आहे, फरार असलेला नवनाथ दौड या आरोपीला अटक करा, अशी मागणी मारहाण झालेल्या कैलास बोराडे यांच्या कुटुंबानं आज दिनांक सहा रोजी गुरुवारी दुपारी एक वाजता हॉटेल मेरिट इथं केली आहे. सव्वीस फेब्रुवारी रोजी जुन्या वादातून कैलास बोराडे यांना भागवत दौंड आणि नवनाथ दौड या दोघांनी लोखंडी रॉडचे चटके देऊन मारहाण केली होती. त्यानंतर पोलिसांनी आता भागवत दौड या आरोपीला अटक केली असून नवनाथ दौड हा आरोपी अद्याप फरार आहे. फरार असलेल्या नवनाथ दौड याला अटक करा, अशी मागणी आन्वा इथं मारहाण झालेल्या कैलास बोराडे यांच्या पत्नीनं केली आहे. आम्हाला न्याय पाहिजे, पोलीस प्रशासन फरार आरोपीला तात्काळ अटक करा, असं कैलास बोराडे यांच्या पत्नी म्हणाले. आम्हाला आरोपीपासून धोका असून जगावं की मरावं हा प्रश्न आम्हाला पडला असल्याचं देखील सुरेखा बोराडे यांनी म्हटलंय. दरम्यान याआधी पण भागवत आणि नवनाथ दौड या दोघांनी कैलास बोराडे यांना मारहाण केली होती, असा दावा कैलास बोराडे यांचे भाऊ समाधान बोराडे यांनी केलाय.
हा, ते त्यांनी मारहाण केली खूप. माझे छोटे छोटे मुलं, आम्ही अजून पण शेतात राहतो, आम्हाला त्यांच्यापासून धोका आहे. त्या आरोपीला अजून अटक झाली नाही. आम्ही जगाव की मराव असं झालंय. अजून पण त्यांचा धोका आहे आम्हाला. आम्हाला ते न्याय पाहिजे. त्यांच्यापासून आम्हाला भविष्यात पण धोका आहे. तुम्ही त्यांना लवकरात लवकर अटक करावी अशीच आमची मागणी आहे आणि आम्हाला न्याय मिळाला पाहिजे एवढंच आमचं मागणं आहे.
कैलास बोराडे यांना कोणी मारहाण केलेली आहे?
ते सोन्या दोडे यांनी मारहाण केली त्याच्या भावाच्या सांगण्यावरून.
कोणता हो, काय नाव आहे?
नवनाथ दोडे याच्या सांगण्यावरून त्यांनी मग खूप मारहाण केली.
नवनाथ दौड यांच्या मुलींनी सांगितले की ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी आम्ही अ, प्रयागराजला होतो आणि अ, नवनाथ दौड यांचा त्यात कुठल्याही प्रकारचा सहभाग नाही.
नाही, त्यांचं दोघांचं भावांचं बोलणं झालेलं आहे फोनवर एकमेकांशी. ते त्यांच्या सांगण्यावरून ते एका महिन्यापूर्वी वाद झाला होता, त्या वादावरून त्यांनी मारहाण केली.
काय झालं होतं बरं वाद नेमका?
ते अं, काही पाईपलाईनचा वाद झाला होता, ते ते- त्यांचा तिथून त्यांनी त्या वादामुळेच अं, मारहाण केली त्यांना.
बरं, आता मागणी काय तुमची मागणी?
मागणी आम्हाला फक्त एकच मागणी आमची की आम्हाला न्याय मिळाला पाहिजे आणि त्या आरोपींना लवकरात लवकर कठोर शिक्षा झाली पाहिजे एवढंच आम्हाला म- म्हणायचंय.
काय म्हणताय आपण?
सुरेखा कैलास बोराडे.
मी समाधान गोविंदा बोराडे. माझ्या भावाला त्यांना पहिले एक दीड महिना झाला, ते पाईपलाईन हे करेल होती, त्याच्यामुळे त्यांना अडवलं होतं. ते मतदान मागून घेत होता, तर त्यांना अडवलं होतं की भाऊ मदत नका घेऊ, साईडला घ्या. तर त्यांना दोघां नवनाथ पाटील, नवनाथना आणि सोन्याना या दोघांना पहिले बी त्यांना गुप्ते मारेली.
आणि आता समजून घ्या, सोन्या अटक आहे, पण नवनाथ दौड पटकनच्या पटकन अटक व्हायला पाहिजे, ही आमची मागणी. आम्ही जंगलात एकला एकले राहतो, आमच्या जीवाला धोका कावा करू होऊ शकतो. तर लोक अटक होत नाही, तर लोक काही करू शकतो. तिचं गुंडगार राज चालू आहे, समजून घ्या कावा बी त्याला पटकन अटक व्हायला पाहिजे. आमची एवढीच मागणी आहे आणि आम्हाला न्याय भेटायला पाहिजे.
नवनाथ यांच्या मुलीने सांगितले की यामध्ये अ, नवनाथ दौड यांचा कुठलाही हस्तक्षेप नाहीये आणि ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी आम्ही अ, प्रयागराजला होतो.
प्रयागराजला जायला होतो, पण तिचा फोन येईल ना त्याला त्याला तिथे असं पहिले मारेल ना त्याला, पहिले बी त्याला जे विचार गड्ड खणून गाडाचं बोलेल ते पहिले बी पहिले बी त्याला मारेले. त्याच्या फोनशिवाय सोन्या काहीच करू शकत नाही. त्याच्या पाठिंबा होता म्हणून त्याला इथे इथले चटके देऊ शकला. माणूस कुत्र्यावर इथलं जर मान चटके देऊ शकत नाही, तर कसं इथलं देऊ शकला मग चटके असं. त्याला फक्त नवनाथ दौड अटक व्हायला पाहिजे आजचं काल, नाही तर मग आम्ही हे त्यांची वेळ तहसील याच्यात जाऊन फाशी घेऊ शकतो, काही करून मरू शकतो. ते आम्हाला न्यायाने भेटला तर पहिला नवनाथ दौड आजच्या काल अटक झाला पाहिजे.
काय नाव आपलं? काय नाव आपलं?
समाधान गोविंदा बोराडे.